Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर कावड यात्रा दोन हजार पंचवीस, भाविकांचा मोठा उत्साह, हर हर महादेवाचा जयघोष, एकवीस हजार रुद्राक्षांचे वाटप. नागेश्वर महादेव मंदिरातून यात्रेची सुरुवात, भगव्या पताका, जयघोष आणि भक्तिमय वातावरण. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहोत नवापूर शहरातील एका भक्तिमय आणि उत्साहाने ओतप्रोत भरलेल्या सोहळ्याकडे. हा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणाने दरवळत होता. चला तर मग हर हर महादेव आणि जय भोलेच्या गजरात न्हावून निघालेल्या या अनोख्या यात्रेचा अनुभव घेऊया. नवापूर कावड यात्रा समितीच्या वतीने आयोजित ही यात्रा दरवर्षीप्रमाणेच यावर्षी मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. यात्रेची सुरुवात नवापूरच्या ऐतिहासिक नागेश्वर महादेव मंदिरात विधिवत पूजनाने झाली. या सोहळ्याला नवापूरचे लोकप्रिय आमदार शिरीषकुमार नाईक, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भरत गावित, माजी जिल्हा परिषद सभापती संगीता गावित यांच्यासह भाजपचे विधानसभा प्रमुख अजय वसावे, माजी विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराडे, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, दर्शन दीपक पाटील आणि अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. नवापूरचे असंख्य महिला, पुरुष, युवा वर्ग कावड यात्रेत सहभागी झाले. या सर्वांच्या उपस्थितीने यात्रेच्या उत्साहात आणखी भर पडली. या यात्रेचं एक खास आणि भक्तांना आनंद देणारं वैशिष्ट्य म्हणजे एकवीस हजार रुद्राक्षांचे वाटप. आमदार शिरीषकुमार नाईक आणि भरत गावित यांच्या हस्ते हे रुद्राक्ष भक्तांना प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. रुद्राक्ष हा भगवान शंकराचा एक अनमोल प्रसाद मानला जातो आणि तो मिळाल्याने भाविकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता. जय भोलेच्या जयघोषात निघालेली ही कावड यात्रा शहरातील प्रमुख मार्गांवरून पुढे सरकली. सरदार चौक, लाईट बाजार, शीतल सोसायटी आणि करंजी ओवारा यासारख्या भागातून जात असताना संपूर्ण नवापूर शहर शिवभक्तीच्या रंगात रंगून गेले होते. प्रत्येक चौकात यात्रेचे जोरदार स्वागत करण्यात आले. अखेर ही यात्रा, भक्तिमय यात्रा गोमुख येथे पोहोचली. हे मंदिर गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमेवर आहे, ज्याचा अर्धा भाग महाराष्ट्रात तर उर्वरित गुजरातमध्ये आहे. इथे असलेले प्राचीन शिवमंदिर श्रावण महिन्यात दोन्ही राज्यातील भाविकांसाठी एक प्रमुख श्रद्धास्थान बनले आहे. यात्रेची सांगता याच पवित्र ठिकाणी झाली, जिथे भक्तांनी भगवान शंकरांचे दर्शन घेऊन पावन अनुभव घेतला. नवापूरची कावड यात्रा म्हणजे केवळ एक धार्मिक सोहळा नाही, तर ती एकता, श्रद्धा आणि उत्साहाचे प्रतीक आहे. अशाच नवनवीन आणि प्रेरणादायी व्हिडिओसाठी आमच्या Panchanaama News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भोले, हर हर महादेव.